देशात लागू झालेल्या आणीबाणीला 50 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने जिल्हाधिकारी कार्यालयात आणीबाणीच्या काळात लोकशाही मूल्यांसाठी संघर्ष केलेल्या गौरवमूर्तींचा विशेष सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी मंत्री गिरीश महाजन, आमदार राजूमामा भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करणवाल आणि महापालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांच्यासह आणीबाणीच्या काळात संघर्ष केलेल्या अनेक मान्यवर सत्कारमूर्ती उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी आणीबाणीच्या काळातील आठवणींना उजाळा देत लोकशाही आणि स्वातंत्र्याचे महत्त्व अधोरेखित केले. आणीबाणीच्या 50 वर्षाच्या पूर्णतेनिमित्त आयोजित हा कार्यक्रम तत्कालीन परिस्थितीची आठवण करून देणारा आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी केलेल्या त्यागाचा आदरांजली वाहण्यासाठी ठरला.
आज आणीबाणीचा हा 50वा जो दिवस आहे, 50वं वर्ष जे आहे आणीबाणीचं, या निमित्तानं महाराष्ट्राच्या सरकारने, देवेंद्रजींच्या सरकारने एक अतिशय स्तुत्य हा निर्णय घेतला की ह्या सगळ्या 50 वर्षांपूर्वी ज्या लोकांनी तुरुंगवास भोगलेला आहे त्यांचं कुठेतरी आपण ऋण व्यक्त करावं. आणि म्हणून हा जो कार्यक्रम योजलेला आहे तर सर्वप्रथम महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांचे सहकारी जे आपल्यामध्ये उपस्थित आहेत या ठिकाणी गिरीश भाऊ महाजन यांचं सर्वात प्रथम मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण मित्रांनो, 50 वर्षांपूर्वी असा एक प्रसंग आजच्या दिवशी आपल्या जीवनात येईल असं आपल्या दूरदूरपर्यंत भाऊ कधी वाटलेलं नव्हतं. तो दिवस आज उगवलेला आहे. अर्थातच आजचा हा दिवस उगवण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सरकारचा हा क्षण येण्याकरता अनेकांनी या ठिकाणी मदत केलेली आहे, अनेकांनी या ठिकाणी प्रयत्न केले आहे शासन दरबारी. त्यातलेच एक आहे आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार राजूबाबा भोळे.